सूत्र 251. निरोधादीनि कर्माणि जहाति जडधीर्यदि मनोरथान प्रलापांश्च कर्तुमाप्नोति तत्क्षणात. जरी जडबुद्धीच्या माणसानं चित्तनिरोधाची सर्व कर्म सोडून दिली तरी तो त्याची इच्छा आणि अहंकाराचे बोल म्हणजे प्रलाप यांची पूर्ती करण्याच्या दिशेनंच प्रवृत्त होतो. नाथ सांगतात, माणसाच्या वर्तनात त्याच्या चित्तवृत्तीच प्रतिबिंबित होत असतात. जडबुद्धीच्या माणसाची कर्म नेहमीच वासना, आसक्ती आणि अहंकार यांनी प्रेरित असतात. त्यानं अगदी चित्तवृत्तींच्या निरोधासाठी काही करायचं ठरवलं तरी त्यामागे त्याचंही फळ मिळावं, मोक्ष मिळावा ही तरी इच्छा असतेच. कच्चं फळ तोडून मुद्दाम पिकायला ठेवलं, त्यासाठी काही कृत्रिम उपाय केले तर काही अंशी ते सफल होऊही शकतात. म्हणजे वरून त्या फळाचा रंग पक्व फळासारखा होईल, त्यात काही प्रमाणात गोडीही येईल, पण नैसर्गिकपणे पिकलेल्या फळाचा रंग, वास, गोडी यांची सर त्याला येणार नाही. फळ पक्व होऊन अलगद झाडापासून वेगळं झालं की त्याची सहज गोडी वेगळाच आनंद देते. तसंच चित्तवृत्तींचा कृत्रिम मार्गांनी सक्तीनं निरोध करण्याचे प्रयत्न कदाचित फळाला येतीलही, पण त्यातून अपेक्षित शांतीचं फळ चाखता येईलच ह्याची शाश्वती नाही. चित्तवृत्तीतील वासना, आसक्ती आणि अहंकार अलगद आणि सहजपणे विलग होणं महत्त्वाचं आहे. बाह्य उपचारांऐवजी त्यांचा आतूनच त्याग घडून यायला हवा, तरच त्याची गोडी वाढेल. त्या त्यागातून, सहज निरोधातून शांती आणि आनंदही सहजच प्राप्त होईल. मग त्यासाठी सांसारिक जबाबदाऱ्या आणि कर्तव्यांकडे पाठ फिरवून त्यांच्यापासून पळून जाऊन सक्तीचा वनवासी संन्यास घेण्याची गरज नाही. शरीराच्या कातड्यावर भगवी वस्त्र घालून ते झाकणं म्हणजे कच्चं फळ मुद्दाम पिकत ठेवून त्याच्या वरच्या सालीचा रंग बदलण्यासारखं आहे. त्यात वासना, आसक्ती, अहंकार यापासून सहज अलगद विलग होण्यातली गोडी कशी अनुभवता येणार?
संधी मिळताच पोशाखी संन्यासी वासना आणि अहंकार पूर्तीचे मार्ग निवडणारच. त्याच्या मूळ चित्तवृत्तीतील आसक्ती त्याला पुन्हा कर्मप्रवृत्त करणारच. मात्र जो वासना, आसक्ती आणि अहंकारापासून सहज विलग होऊन आपल्या आत्मरूपाशी, मूळ ब्रह्मचैतन्याशी संयोग पावतो, तो ज्ञानी पुरुष पुन्हा संसारात रमत नाही, रत होत नाही. संसारात राहूनही तो त्यात राहत नाही, त्याचा होत नाही. कर्म करूनही तो तत्क्षणी त्यापासून सहजपणे बाजूला होतो. त्यामुळे तो कर्मबंधनापासून मुक्त राहतो. कर्म करणं सोडण्याऐवजी त्यातील आणि त्यामागील आसक्ती सुटणं महत्त्वाचं आणि गरजेचं आहे याचं त्याला भान आणि ज्ञान असतं. त्यांच्यापासून म्हणजे आसक्ती आणि अहंकार, विकार, वासना यापासून मुक्ती हीच खरी मुक्ती, हाच तर मोक्ष. आत्मज्ञानी ह्याच मोक्षाला सहज प्राप्त होतो असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.